नाव शाहू मारुती सूर्यवंशी, वर्ग सातवा.
नमस्कार, माझे नाव नेहा अरविंद रगाडे, वर्ग सहावा.
अं, सहज सोपे प्रयोग यामध्ये आज आपण पाहणार आहोत उष्णता रोधक न फुटणारा फुगा. साहित्य: मेणबत्ती, चार पाच फुगे, माचीस व पाणी, पाण्याने भरलेला फुगा व हवेने भरलेला फुगा. सुरुवातीला आपण मेणबत्ती पेटवून घेऊया. आपण हवेने भरलेला फुगा ठेवूया. आता पाण्याने भरलेला फुगा ठेवूया. हे पहा, फुगा फुटत नाही. अनुमान यावरून हे सिद्ध होते की फक्त हवा असलेल्या फुग्यामध्ये उष्णता परिणाम लवकर होते व फुगा चटकन फुटतो.
पाणी असलेला फुगा जेव्हा मेणबत्तीवर धरला जातो, तेव्हा मेणबत्तीकडून मिळालेली उष्णता फुग्यातील पाणी शोषून घेते. त्यामुळे फुग्याचे आवरण तापत नाही, म्हणून फुगा फुटत नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.